एकदा मुंबई ते ratnagiri आमचा प्रवास हा ही गणपतीच्या चरणी आम्ही प्रार्थना करून प्रवासाला सुरुवात करत आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज पुन्हा एकदा निघालोय भरपूर दिवसाने भटकंतीला. पुन्हा एकदा कोकणातला प्रवास आहे, Kokan प्रवास आहे, रत्नागिरीपर्यंतचा प्रवास आहे. आणि पुन्हा एकदा माझ्यासमोर आहेत प्रवीण आणि आशू आहे. पहिला ओव्हर केला आम्ही पावणेसाला निघालो आहे आणि सी एन जी भर नेहमीप्रमाणे ॲज युजल आम्ही पुन्हा एकदा सी एन जी भरायला पनवेलला थांबलो आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता इथे सुंदर असं इथे प्रॉपर्टी आपल्याला दिसते बघा. आणि त्याच्याच पुढे म्हणजे उलवा सोडल्यानंतर आम्ही बायपासने आलो आणि पुढे येऊन आम्ही पेट्रोल पंपला सी एन जी भरतोय. मागे प्रॉपर्टी बघा, मॅनहटन ना रे, इथे ज्या प्रॉपर्टीला नावं जी दिलेत ना, I think मला ते यू एसची नावं आहेत ना बिल्डिंग्सला, तशी नावं आहेत. हा प्रवास आमचा व्यवस्थित होईल, सुखरूप होईल अशी आम्ही प्रार्थना करून निघालो आणि पावणे सहाला निघालो आणि जवळजवळ पाऊण तासात आम्ही पनवेल गाठलेलं आहे.
पुढे राहू.
आणि पुन्हा एकदा आपला रा रायडर आहे राजू, मी दाखवतो तुम्हाला. लवकरच रत्नागिरीत पोचू. हे कसं मग किती दिवसांनी निघालाय परत?
अरे यार, बहुत डेस्परेटली नीडेड.
<laughs>
पावसाळी वातावरण मस्तपैकी.
ब्रेक पाहिजे होता, ब्रेक तो बनता है.
ब्रेक तो बनताय. वातावरण पण खूप छान आहे आणि आनंदी वातावरण झालेलं आहे आमच्याकडे पण पाऊस बघून. आणि नेहमीप्रमाणे आता पुन्हा तुझं गेल्या वेळेला जो राजू होता, पुन्हा आमचा रायडर बघा. राजू दरवाजा खोल, दिसत हा दिसतोय काय? हा हा बघा राजू पुन्हा, आणि फार विश्वासू ड्रायव्हर आहे आपला, मित्र आहे आपला.
गॅसचा काटा नाही आहे.
आणि असा आमचा सुकर प्रवास करायचा आहे आम्हाला रत्नागिरीपर्यंत, फुल एकदम एन्जॉय करत जायचं आहे. दरवेळेला शिवसागरला नाश्ता करतो, यावेळेस शिवसागर सोडून आम्ही पुढे चाललोय कारण पोहे खायचे आहेत आम्हाला, त्यामुळे बरोबर ना, पोहे खाणार ना?
हा, पोहे पोहे पाहिजे.
पोहे is best ना.
पाऊस पडतोय, गरमागरम पोहे पाहिजे.
हम्म, पोहे पाहिजे. छान वातावरण झालेलं आहे, मस्त ग्रीनरी आले आहे कोकणात एकदम, आणि छान एकदम म्हणजे हिरवंगार Kokan बोलतात ना, तिथे पाहायला मिळते आता.
युट्यूबला नवीन येते रे तो हार्वी आहे ना रे, काळ्या तो अमेरिकेचा इंटरव्ह्यू वगैरे येतो बघ, स्टीव्ह हार्वी ना.
हा हा. आणि आपल्या Kokan प्रवास हा मस्त सॉलिड होणार आहे कारण वातावरण एक नंबर आहे, सुपर आहे.
स्वागत केलेलं आहे.
आणि पाऊस स्वागत करतोय आमचं, प्रवीण मस्त आयडिया देतोय मला, आणि पावसाने आमचं स्वागत केलंय जणू काही. आणि वातावरण पाहू शकता इथे ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस सुंदर असा धोधो पडायला पडायला पाहिजे.
आल्हाददायक वाट. हा हा हो ना.
आता जरा रिमझिम सुरू आहे पण मग सुरुवात चांगली दिसते आमच्या प्रवासाची. आणि कोकणातला आमचा हा प्रवास एकदम मस्त मजेत जाणार आहे. मान्सून अरे कॉन्ट्रीब्युशन निकाला है ना?
हाँ, कॉन्ट्रीब्यूशन निकाला है.
अरे वापस निकालेंगे ना भाई. हाँ, पैसा अपने पास बहुत है ना?
बहुत है, डिक्की में बहुत पैसा है.
क्या लेके आया, क्या लेके जाएगा है प्रवीण?
येस.
और अपने पास है ना भाई, बड़ा फाइनेंसर है ना वो, देखना बाजू में बैठा है ना.
हाँ, ये फाइनेंसर है.
हाँ फिर <laughs> हसतोय. <laughs> मला कापणारच वाटतो, घाबरला. छानशी असं भाताची शेती इथे, मस्त भात लावलेला आहे. पूर्ण Kokan ग्रीनरी आणि भाताचं पीक इथे
महेंद्र कुठल्या गाड्या करतो रे?
लावले आणि भात लावणी वगैरे सगळे झाले, त्याच्यामुळे रोपं. होय कुठे रे? वाकण फाटा ना? रस्ता पालीला जातो, वाकण फाटा. आणि वातावरण खूप छान आहे, पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम माझ्या मोबाईलवर. आणि नाश्त्याला थांबले आम्ही वाकण फाट्याला, अमोल हॉटेलमध्ये नाश्ता करणार आता. आणि आमचा दुसरा होल्ड आहे. आता नाश्ता करायला थांबतोय. शिवसागरला दरवेळा थांबतोय, यावेळेस वाकण फाट्याला थांबलोय. फुल भूक लागले. किती ते झाले, किती वाजले रे? आठ. म्हणजे I think दोन तासाचा प्रवास झालेला आहे. दोन तासात आम्ही वाकण फाट्याला. भाई एक नंबर रायडर आहे आपला.
हा, इथे बोला.
और क्या खाएगा?
बघ काय
अरे बहुत कुछ है खाने को. हा हा वडा उसळ, मिसळपाव काहीतरी घे.
हे पण आहे.
आशीर्वाद सोलकडी फेमस आहे, पण आपल्या सोलकडी नको आहे.
तू नाही घेणार बोलताय.
अमोल हॉटेलला थांबलोय वाकण फाट्याला, पाली म्हणजे एक पाली मार्गाला जो रस्ता जातो तो, आणि पुढे कोकणात इमॅजिका वर्क आहे. जो पालीचा गणपती फेमस आहे त्या रस्त्यावर आणि त्या फाट्यावर आम्ही वाकण फाटा बोलतो, फेमस आहे. आणि नाश्त्याला बहुतेक लोक इथे थांबतात. आता आम्ही ऑर्डर केले आहे बळेश्वर नाही रे, पाली पालीचा सिद्धिविनायक बल्लाळेश्वर.
बलारेश्वर. पालीचा बलारेश्वर नाही, बलारेश्वर.
अच्छा बल्लाळेश्वर. अष्टविनायक मध्ये थोडं कन्फ्युजन असतं माझं नेहमी, म्हणजे नक्की आठवत आहे पण आहे. गणपती नावं पण आहेत, पण कुठला कुठला तो वर थोडंसं मेमरीमध्ये ठेवायला लागतो. पालीचा बल्लाळेश्वर राजूला भारी आहे, कारण त्याचा प्रवास रोजचा आहे. ऑर्डर केलेली आहे आपण. हे मिसळपाव आहे. आम्ही दोघं कटवडेवाले आहेत. कटवडा खाणार, कटवडा वडा उत्सव भाई, कटवडा आणि मिसळ.
बनवायची स्टाईल बघ ना.
भूक लागले भाई, सॉलिड आहे. काय बघतच नाहीत व्हिडिओकडे, खायला लागले गप्पा गप. यो.
कोकणात पावसाळ्यात आल्यानंतर कांदा भजीचं मेन मुख्य आकर्षण असतं आणि आम्ही मिसळपावबरोबर कांदा भजी पण घेतली आहे. छान टेस्ट भारी आहे ना. काय बोलतो, चिकन करी ना एकदम एक नंबर. भाई प्रवीणला खरेदी करा सांगा नको. आणि काय घेतलं रे? काकडी कशी कशी घेतली?
कोवळ्या कोवळ्या काकड्या
पन्नास रुपये किलो. नाही नाही आम्ही एकच घेतो.
एक नंबर.
गेल्या वेळेला पण आपण काहीतरी घेतलं इथून ना.
नाही, इकडे पहिल्यांदा आलो. गाडी वगैरे. लाडू तान लाडू भूक लाडू.
काय म्हणजे काय?
तान पण बघते आणि भूक पण बघते.
अच्छा ताण लागू. अरे काय नवीन नवीन आणतो हा कॅरेक्टर म्हणजे लय भारी आहे रे.
आपण त्यात ना गाडी झालो वाटतं वर.
नाही तिथे गेल्यानंतर ते ढग जाणवत नाही. असे कोकणात वातावरण झालंय पावसाचं की ढग अक्षरशः म्हणजे डोंगरावर दिसत आहेत बघा, ढग उतरलेत खाली. I think ते धुकं असतं ना रे.
अरे तिथूनच ती वाफ होते वर, ते पण जनरेट होत आहे तिथून.
अच्छा इथून जनरेट होत आहेत ते.
हा वॉटरफॉल असेल.
वाकणपाट्याला नाश्ता केल्यानंतर सेपर साईड जर का C N G by chance कधी नाही मिळाला त्याच्यासाठी पेट्रोल भरतोय वाकणपाट्याच्या पुढे. आणि इथे पाहू शकता निसर्गरम्य असं दृश्य आहे, डोंगर आणि डोंगरावर ढग उतरल्यासारखे दिसतात बघा. आता थेट आम्ही निघणार आहोत. डायरेक्ट आपण कुठे होल्ड करायचं आता?
उक्षी.
उक्षी, संगमेश्वरच्या पुढे उक्षी रोडवर बघू. नाश्ता वगैरे काय थोडाफार पुन्हा एकदा पोट पूजा करा थांबू आम्ही. तोपर्यंत कुठे थांबणे नाही आता राजू, बरोबर ना? फक्त हा सी एन जीला ब्रेक होईल बस.
सीएनजीला एक ब्रेक
कोकणाची वाट पाहतो आम्ही कोकणात येऊन, तो आम्हाला इथे अनुभवायला मिळतोय. आणि हा पाऊस पाऊस सॉलिड पाऊस, आणि याची आम्ही म्हणजे हा जो आनंद आम्हाला मिळतो कोकणात येऊन, छानसा असा आनंद लुटत आम्ही हा आमचा प्रवास सुरू आहे रत्नागिरीपर्यंतचा.
फोटो काढून योगेशला टाक.
बाजूला ग्रीनरी आणि सुंदर असा धोधो पाऊस चालू आहे. वायफर चालू आहेत, वायफरवरनं तुम्हाला कळत असेल. या एक क्षण टिपण्यासाठी मी कोकणात येतो आणि सुंदर असं दृश्य इथे पाहायला मिळतंय. वाव, वेगळीच मजा आहे भाई, Kokan एक स्वर्ग आहे.
कशेडी घाटाच्या पायथ्याशी थोडीशी विश्रांती क्षणभर. अरे काकडी दे मला, एकटा खाता मला द्या. अरे काकडी खाताय मस्त. आणि कसं वाटतंय निसर्गाच्या?
आत्ताच काढले बघ इकडे किती काकडे.
आत्ताच काढली काय काकडी?
हा बघ मागे.
छान आहे रे वातावरण आहे यार, मस्त छान वातावरण आहे पावसाचं. दे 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 असे दे. निसर्गाच्या सानिध्यात गाडी थांबवून काकडीचा आनंद लुटत आम्ही इथे फुल एन्जॉय करतोय. गाव काकडी पण आहे गावची बाई. कसं वाटतंय?
आहे ना पाणी स्वर्ग.
स्वर्ग ना, खरंच स्वर्ग आहे. Kokan एक स्वर्ग बोलतात ते उगाच नाही आहे, खरंच स्वर्ग आहे. कारण स्वर्ग तर आपण असा प्रत्यक्षात पाहिलं नाही, पण तू बोलतो ना स्वर्गात हे असतं ते असं, एक वेगळा आनंद मिळतो. इतर जीवना आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात असतो ना, ते रुटीन जीवन सोडून आम्ही खरंच स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
सुकून शांती
आणि म्हणून आम्ही गाडी थांबवून मुद्दाम इथे थांबलोय, आनंद घेतोय, निसर्गाचा आनंद.
आनंद घेऊया निसर्गाचा.
यासाठी मित्रांनो लक्षात ठेवा, रोजचं रुटीन लाईफ जगण्यापेक्षा कधीतरी एक अशी वेळ काढून आमच्या कोकणात या.
कोकणात या.
कुठेतरी
वेळ काढा, वेळ तो वेळ असतो माणसाकडे, आयुष्य एकदाच आहे.
माउंट किलिमंजारो टाकला तरी
फॉग दिसला बघ याच्यामध्ये, कॅप्चर झाला.
फोटो काढला की व्हिडिओ आहे.
फोटो काढला.
कोकणात येताना सी एन जी जागोजागी झाले सांगितल्याप्रमाणे, म्हणजे वाकणपड्याच्या आधी नंतर माणगाव, इंदापूर, त्यानंतर आता खेडचा कशेडीचा बोगदा घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सी एन जी स्टेशन लागलं आणि आपण C N G top up मारून घेतलेलं आहे. जाईपर्यंत रत्नागिरीपर्यंत आता आरामात जाऊ. हां काका, तुम्ही आता बघितलं, आम्हाला काय माहिती आहे इथे वाहन नाही आहे. काकांना लिफ्ट दिली आपण. काका खरबुड्यात आडनाव काय तुमचं काका?
आता मग वेत्रे.
हा वेद्रे, अच्छा ओके.
येच रे. वेत्रे. झालं.
नाही नाही आपली गाडी जाणार, टेन्शन नाही.
फेल ड्रायव्हर हा पहिल्यांदा.
हा.
नाही म्हणजे एवढं चालता म्हणून तुमचं वय जास्त आहे.
सांभाळा तरी नाही नाही बोलता रे राजेश, पाच सहा किलोमीटर आहे रे.
तुम्ही टिकवलं टिकवून धरलाय.
खूप होत,
काय खूप
हा
चढण होती पूर्ण. हा मी पकडतो, तुम्ही जा उठा.
ग्रेट आहे काका, तुम्ही एवढे चालत येता.
काय करणार त्याला उलट नाही.
आता कुठे गेला डॉक्टरकडं?
नाही ते दाढी करायला
अच्छा
एक गाडी एवढ्या लांब
जवळ इकडे काय नाही.
ओके ओके, चला या,
चला.
हा काका तुम्ही तू सिगरेट हो तो बघ तो कबूल करो.
भेटू पुन्हा. धन्यवाद. काकांना आम्ही जरा लिफ्ट दिली होती. पाहू शकता आपण कोकणातली माणसं.
किती किलोमीटर होतं अरे ती गाडी भरायला एवढ्या लांब.
आणि I think मला वाटतं सो सहा हो सहा सात किलोमीटर दूर हे चालत येणार होते, आम्ही त्यांना लिफ्ट दिली.
सहा सात किलोमीटर.
खरंच अशा कोणी गृहस्थ भेटला तर नक्की लिफ्ट द्या त्यांना, आवर्जून सांगणं आहे.
म्हातार माणूस
मग
त्या
काकांना लिफ्ट दिली. करबुडे, करबुडे गाव त्यांना जायचं होतं. I think ते पाच सहा किलोमीटर तरी काहीतरी मला वाटतं ते चालत येणार होते.
मागच्या बोनेटवरच खावं लागेल. बोनेट पेपर आणले तुम्ही?
त्यांनी हात दाखवलं, आम्ही थांबवलं आणि त्यांना आम्ही घेऊन आलो.
न्यूज पेपर आहे, टेन्शन घेऊ नका.
इकडे बसलो इकडे मग थांब थांब.
भाऊ, असे जर का वृद्ध व्यक्ती मिळाले
येस येस, हा बघ, परफेक्ट.
हा, थांब इथे.
तर नक्की थांबा, त्यांना लिफ्ट द्या.
हा, इथं बस.
भाई, पुन्हा एकदा आमचा होल्ड आहे उक्षी संगमेश्वर नंतर I think पंचवीस तीस मिनिटात संगमेश्वर नंतर उक्षी रोडवर आम्ही आलो आहे. आणि नेहमीप्रमाणे इथे आम्ही आता थोडंसं पोटपूजा करतो आहे, कारण भूक लागली आहे आणि लवकरात लवकर पोचण्याचा विचार आहे, परंतु थांबणं भाग आहे, कारण पोटपूजा पण मेन महत्त्वाची आहे. आणि आम्ही घरातून डोसे वगैरे आणलेत आणि ते इथे खाणार आहोत.
राजू,
समोरचं वातावरण एवढं सुंदर आहे सांगतोय. बघा मागचा रस्ता बघा, हे Kokan. मी वारंवार बोलतो यार,
काय तुम्ही जाऊ ना पुढे, जा ना, घे ना.
या कोकणात या.
हा हा.
डोसा आणि चटणी, डोसा चटणी आणली आहे प्रवीण, रीताने दिलं आहे. रीता thanks. आणि खूप एक वेगळी मजा असते. आशिष फुल एन्जॉय करतोय रस्त्यावर या. हे घे रे आशिष. राजू मस्त, कसं आहे? ठीक आहे ना? आपलं घरगुती जेवण रे, हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा मस्त निसर्गाच्या सानिध्यात जेवायचं, वनभोजन. म्हणजे हे संपूर्ण जंगल आहे आणि सुनसान रस्ता, आणि आम्ही इथे गाडी उभी करून आमची मस्तपैकी न्याहारी करतोय छानशी अशी. राजेश वाटप करतोय आपल्याला. दे रे भाऊ, मला पण भूक लागली, दे. ओके, आपण पाहू शकता इथे डोसा आणि चटणी बॉनेटवर ठेवणार मी आणि मस्त इथे चरत बसणार आहे. वेगळं असं असं थोडंसं अनुभव कोकणाच्या निसर्गाच्या सानिध्यात वनभोजन. मागून गाडी येते, लक्ष ठेवा रे भाऊ, खाण्याच्या नादात नाही तर. गाडी फुल स्पीडमध्ये आहे. हा जो उक्षी मार्ग आहे हा डायरेक्ट ratnagiri त बाहेर पडतो आणि संगमेश्वरवरना उक्षी मार्गाने आला, सुपर्ब रस्ता आहे आणि लवकर पण पोहोचतो. थोडासा काहीतरी दहा पंधरा मिनिटाचा फरक पडला असेल का I think. बोलली होती ना मागच्या वेळेला जिथे जेवलो तिथे, म्हणजे ते जंगल वाढलं आहे. रस्ता आपण पाहू शकता, हा कोकणातला रस्ता बघा, उक्षी मार्गे आम्ही चाललो आहोत.
वारू शिकार आहेत ना?
काय काय वारूळ ना, वारूळ खूप असतं इथं.
वारू.
Kokan बोलत तर जमिनीखाली चा बघून चालायचं. गाडी येते तर आवाज येतोय बघा, आणि आता गाडी येईल. कोकणातलं हे एक वैशिष्ट्य आहे, गाडी किती दूर असली तरी आवाज येतो सुनसान जागेत आणि आपल्याला त्याचा अंदाज लागतो की गाडी येते म्हणून. हे बघा गाडी आली, सुपर.
थोडंसं म्हणजे थोडंसं झालं ना पाऊस. ratnagiri नंतर पाऊस किती आहे, थोडाच आहे. आता पण ratnagiri वाटतं I think वीस किलोमीटर आहे. ratnagiri पोहोचू, लवकर पोहोचलो यावेळेस.
दोनशे
पुन्हा एकदा पावसला घरी जाता आता मच्छी मार्केटला आलोय आणि मच्छी मार्केटला मच्छी घेऊन आम्ही पुढे जाणार.
ही दोनशे, ही शंभर, ही पन्नास आहे माझी. काय
आणि
दोनशे नाही परवडत.
मी देत तुम्हाला वारण देत, देता बोला ना देत
काय आहे, कोळंबी, कोळंबी, पापलेट, बोंबील,
दोनशे काय परवडत ते?
देत.
नेहमीप्रमाणे मासे आणि मच्छी बाजार.
ही शंभरचे
नेहमीच्या आमच्या त्या नेहमीच्या मावशीकडे आलोय.
साडेतीन.
समुद्राचं सगळं काढून या शंभरची, ही पन्नासची, सोलून बिलून द्यायला पन्नासची.
मच्छी घेऊन मग पुढे घराकडे रवाना. आज बुधवार आहे असं पण.
आता काय द्यावं?
हे कितीच आहे, काय आहे,
आता घरी द्या बघा.
कोणती वेगळ्या टाईपची आहे.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
माकला पण आहे. ही दे आणि ही दे, पण किती घेणार ते नाही, दोनशे घे.
माकलं आहे?
ओ देऊन का पैसे टाकून पाहिजे तुम्हाला पण
हा सर,
नाही नाही
देत आणि पा
ते
नाही नाही, ती आणि ही घे ना.
मी टाइम
तिथं तिखट घेते तर फ्रायला कर. दोनशे ते
ओ गुलाकर, ओ गुलाकर, अरे
त्याचं तिखट बनवूया, त्याचं फ्राय करूया.
तो कोणता आहे?
या हलवा आहे, कोकेर आहे, हे तीन आहे, मोठा आहे.
कोकर कोकर कोकर.
माणूस आताच द्या, मला काय येणार नाही. फाल द्यायचं इकडे. हे बघा सगळी किती आली
पाऊस आला, लवकर घे.
हे दोनशे.
ही बघ, ही आज दोनशे चाललं का?
अख्खी
आणि मच्छी घेऊन, कोणती मच्छी मिळाली? कोलंबी.
कोळंबी आणि भोयरा.
ठीक आहे ना, बोयरा चालतंय. बोयरा घेतो आणि कोलंबी घेतो आणि जातो आणि मस्तपैकी फ्राय करून खाणार आहात. पहिला दिवस आणि कोकणात आल्यावर आम्ही फक्त मच्छी रत्नागिरीत खातो. आपला नेहमीचा ही मावशी आहे, त्या मावशीकडे आम्ही घेतो आणि तिथे आम्ही आता बोयरे आणि कोळंबी घेऊन पुढे जाणार.
बाबा आता पण बघलं नाही मावरा.
मावशी आम्हाला चांगली ओळखते, स्वस्त काय करत नाही.
देते ना भाजी बरोबर.
हा देते देते, उगाच कशाला खोटं बोलायचा, देते ती. होय. आणि इकडे पण तेच आहे, सगळं सेम आहे. भानोशी पाहिजे होती पण भानोशी नाही मिळाली.
बघू उद्या.
ॲटलास आम्ही कल्पना बंगलाला म्हणजे रत्नागिरीला पावसला येऊन पोचलोय. आजूबाजूचा परिसर थोडीशी झाडी वाढलेली आहे. आता आल्यावर तर साफ होईलच, त्याच्यासाठीच आम्ही खास येतो, कारण घर बंद असल्यामुळे झाडी वाढणं साहजिकच आहे. आणि ह्या बंगल्यात आता हे सगळं दिसतंय तसं नाही राहणार, थोड्या वेळाने सगळं साफसाफ होईल चकाचक. सर्वप्रथम फ्रेश होऊया, त्याच्यानंतर आहे ना प्रवीण, साफसफाई करायला लागूया संपूर्ण घराची. बंगल्याचा पुन्हा एकदा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, कारण दरवेळेला येतो, महिन्यातून चार महिन्यातून एक फेरी असतेच. आणि मागच्या वेळेला I think जानेवारीत आलो, त्यानंतर आत्ता आलो आहे.
सकाळी पावणे सहाला निघालो आणि पावणे चारला पोचलोय. म्हणजे आम्ही खरेदी करत करत आलोय, त्यामुळे म्हणजे पावसला I think मला वाटतं पाऊण तास गेला आमचा मच्छी वगैरे घ्यायला. त्यानंतर सी एन जीला अर्धा तास तिथे वेळ झाला, नाही तर I think आम्ही दोन अडीचपर्यंतच पोहोचणार होतो. पण ते सगळं घेत घेत आम्ही शेवटी पावणे चारला इथे पोहोचलोय. असा आमचा हा मुंबई ते ratnagiri प्रवास. मित्रांनो, आवडला लाईक करा, कॉमेंट्स करा.